आपण 4 जूनला अंतरवालीत उद्या अमरण उपोषण करणार होतो, ते आता पुढे ढकललेलं आहे. त्यामुळं आंतरवालीकडं एकाही मराठा बांधवांनी उद्या येऊ नका, आज रात्री सुद्धा येऊ नका कोणीच, ही सगळ्यांना विनंती आहे. आपण ठरवलं होतं की 8 जूनला आंतरवालीत आमरण उपोषण करायचं, परंतु आपलं आमरण उपोषण करण्यासाठी काय मन लागत नाही आहे तिथं त्या गावात, म्हणजे आंतरवालीमध्ये. कारण पण असं आहे की गाव चांगलं आहे, त्यांच्या गावाला आपल्यामुळं अडचण येते असं जर त्यांचं म्हणणं असेल तर गाव अडचणीत येऊ नये, गावचे लोक अडचणीत येऊ नये, ही आपली भावना आहे. त्याच्यामुळं आपलं तिथं आता आमरण उपोषण करायला मन लागत नाही. त्यामुळं आपण आंदोलन 8 जूनला कुठं करायचं, काय करायचं हे ठिकाण समाजाला विचारून पुन्हा ठरवून तुम्हाला सांगाल अशी माझी आत्ताची भावना आहे. या वेळेला मी ज्यासाठी असं सांगतोय, ज्यासाठी हा व्हिडिओ बनतोय, त्या माध्यमातून जाहीरपणानं सांगतोय की ते गाव अडचणीत यायला नको. कारण काय असतं, एखाद्या वेळेस जर आता समाजाचं काम होऊ द्यायचं नाही असं जर एखाद्याने ठरवलं आणि षडयंत्र जर रचलेलं असलं, दिसतंय ते सरळ सरळ रचलेलं जर असलं की स्वतःचीच गाडी स्वतःच फोडून घ्यायची, काही करायचं असं जर काही अंदाज असतो मग तो गावावर ढकलायचं. मग पुन्हा षडयंत्र सरकारने रचलेलं आहे, सरकारने पुन्हा यायचं त्या गावाला हाणायचं, पुन्हा गाव अडचणीत आणायचं, किंवा ते गाव अडचणीत कसं येईल हा जर डोक्यात उद्देश ठेवून एखाद्याच्या माणसाचं जर म्हणणं असलं तर त्या उद्देशानुसार तो वागत असतो. कोणी बी असू द्या, त्याच्या मनात जर उद्देश भांडणं करायचा असला तर तो मोगम कोणाला बोलतो, भेटतो, राम राम करतो, काय चाललं विचारतो, असली भाषा वापरतो, कोणाच्या मुद्दाम घरी जाणार, गावात फिरणार, त्याचा उद्देश असा असतो. मग अंदाजा तवाच लक्षात येतो, कारण आपण महाराष्ट्रभर काम करतो, तवाच उद्देश लक्षात येतो. मला कोणीतरी बोलावं, मला कोणी शिव्या द्याव्यात, मला कोणी गावाच्या बाहेर जा म्हणावं, अशा उद्देशानं तो समोरचा माणूस करीत असतो. नसता ज्याला हे करायचंच नाही, काही घडून आणायचं नाही, तो माणूस असं करत नाही, गप घरी राहतो स्वतःची. पण जो गल्लोगल्ली हिंडतो, काही असे उद्देश असतो मग त्या पाठीमागचा, मला कोणतरी बोललं पाहिजे, किंवा गाड्या लावून आणायच्या स्वतःच्या मुद्दा, ती कोणीतरी फोडली म्हणायचं किंवा स्वतःच फोडायचं, असा उद्देश काहीतरी करायचा. मग पुन्हा सरकारनं डाव ठरलेला असतो तो, तुला काही धक्का लागला की आम्ही आहेत, मग तो जास्त छाती फुगून चालत असतो लोकांपुढं. मग त्या लोकांना असं वाटत असतं कदाचित आईला आपलं आंदोलन आहे तरी हा एवढं करतो, छाती फुगून चालतो, गाड्या घेऊन गावात हिंडतो. मग ते त्याला तेच उद्देश घडून आणायचा असतं, मुद्दाम बोलायचं, मुद्दाम काहीतरी काडी करायची, कारण सरकारने त्याला सांगितलेलं असतं आम्ही आहे तो मागं, तो फेर मुद्दाम हे कर, म्हणजे हे गाव अडचणीत आणायचं काम म्हणतात. मग ते ढकलेणार आमच्यावर किंवा गावकरी मागे. आता गावकऱ्यांची इच्छा आहे, प्रामाणिकपणाने सांगतो, हे सगळे गावकऱ्यांची इच्छा आहे की आंदोलन इथंच करायचं.
आंदोलन दुसरीकडे करायचं नाही, कारण ही पवित्र भूमी आहे, ही मराठा समाजासाठी लढली. हे त्यांचंही म्हणणं बरोबर आहे, माझंही म्हणणं बरोबर आहे की ही पवित्र भूमी आहे, ही मराठ्यांसाठी लढती, ही मोठी गाव लढले. पण जर आता एखाद्याने गाव अडचणीत आणणं ठरलं मग ते थोडे असते बोटाला मोजा येते, 4-5 हजार लोकसंख्या आहे गावाची, बाकी एकीकडून असेल गाव. पण जर 4-5 जणांनी ठरवलं की असंच घडून आणायचं, सरकार आपल्या पाठीशी, तर ते होऊ शकतं, गाव पुन्हा अडचणीत येऊ शकतं. मला गाव अडचणीत आणायचं नाही, अंतरवाली गाव हे मला अडचणीत आणायचं नाही. आणि त्यांचं जे काय म्हणणं आहे की जातीय सलोखा गावात बोलत नाही कोणी, आमकं नाही कोणी, तमकं नाही कोणी, ते राहिला नाही कोणी कोणाला. तुमचं गाव तुम्ही गुन्हे गोविंदाने नांदा, तुम्ही सुखात राहा, तुमचं गाव अडचणीत येऊ नये ही माझी इच्छा नाही आहे. तुम्ही तुमचं गाव प्रेमानं राहा, माझ्यामुळे तुमच्या गावाला अडचणीत यायचं काम नको, म्हणून माझीच अशी इच्छा झाली. आता त्यांचा खूप हट्ट होता, आता हे सगळेजण आहेत, पण माझीच इच्छा आहे की नको, आपण त्या गावात नाही केलेलं बरं, कारण हे लोक घडून आणतील, पुन्हा ते माझ्या समाजाला डाग लागन महाराष्ट्रात की मराठ्यांनी असं केलं, घडतेन हेच काहीतरी दंगल घडून आणते, पुन्हा पोलिसांच्या हातून पुन्हा आंतरवालीला मार बसवते आणि पुन्हा ते म्हणणार की आम्ही निवेदन दिलं होतं, कायदा सुव्यवस्था बिघडणार आहे, गावाला त्रास होणार आहे, गावावर हल्ला होणार आहे, असं होणार आहे, करणार तेच तेच घडून आणणार. शेवटी मराठ्यांनीच मराठ्यांना हरवायचं ठरवल्याच्या नंतर उद्देश मनात जर पक्का असला की हे करायचंच तर ते करू शकते. त्याच्यामुळं माझीच इच्छा आहे की आपला शक्यतो म्हणतोय मी, आंतरवालीत आपल्याला 8 जूनला उपोषण नकोच आहे. आपण ते कुठं करायचं काय करायचं ठिकाण तुम्हाला लवकरच समाजाला, मराठा समाजाला आपण करू, पण मी हटत नाही. मी समाजाला विचारणार, मी बाहेर पडणार. जर यांची इच्छा आहे आमच्या गावात आंदोलन नको तर आपण का बळच करावं, आपण त्यांच्या गावात का बळच करावं, आंदोलन नाही करावं, अशी माझी आजची भावना झाली. ते नाही करायचं. मी महाराष्ट्रातल्या माझ्या मराठा समाजाला विचारतो, आंदोलन करायचंय, कुठं करायचं, काय करायचंय, मी माझ्या मायबाप समाजासाठी लढायला तयार आहे. पण देवेंद्र फडणवीस साहेब तुम्हाला कधीच यशस्वी नाही होऊ देणार, मी सरकारला कधीच नाही यशस्वी होऊ देणार, कधीच कधीच नाही होऊ देणार. कारण ते कोण आहेत काय आहेत हे सगळ्याला माहिती आहे, का करतेत हेही सगळ्यांना माहिती आहे. आमचा त्यांच्यावरती काही राग नाही, रोष नाही, काय नाही, काय त्यांनी केलं ते योग्य केलं असं आम्हाला आता समजतोय. आम्ही लढलो, गावाने माझ्यावर खूप माया केली, खूप प्रेम केलंय, त्याबद्दल मी मनापासून सगळ्यांचा, आंतरवालीकराचा मनापासून धन्यवाद आहे, आभारी सुद्धा आहे.
कारण आंतरवालीकरांनी मराठा समाजाची खूप सेवा केली. बाकीचेही सगळ्या मराठा समाजाचे लोक आहेत इथं की करायचंच म्हणून, तरी माझीच इच्छा आहे वैयक्तिक की नको, तुमच्या गावावर अडचणी आणतील हे लोकांनी जाणून बुजून षडयंत्र सरकारनं रचलेलं आहे, ते असंच घडून आणा म्हणून, आणि ते घडून आणू शकतेत. गावाला त्रास नको, तुमच्या लोकांनाही त्रास नाही झाला पाहिजे, ही माझी प्रामाणिक भूमिका आहे. मी आक्रस्ताळेपणा करणारा नाही, हट्ट गाजणार नाही, करायचं तर मला तिथंच करायचं. पण आत्ता जे ह्या 2 घंट्यात जे एकूण चित्र दिसलंय सगळं, ते काय चित्र काय आहे काय नाही, मी तुम्हाला हे 8 तारखेला सांगत काय चित्र होतं आज. म्हणजे मी मगाशी म्हणलोय 8 जूनला अंतरवालीतच करणार. आता का नको म्हणतोय, का दुसऱ्या गावात का करायचं म्हणतोय, किंवा दुसरं ठिकाण आमरण उपोषणात का निवडायचं म्हणतोय, ते 2 घंट्यात जी एकूण परिस्थिती त्याच्यावरून मी सांगायला लागलोय की आणि का ह्या 2 घंट्यात का घडलं की आपण 8ला सुद्धा अंतरवालीत आता नाही म्हणतोय, याच्यासाठी तुम्हाला 8 तारखेला सांगेन मी की या 2 घंट्यात काय काय प्रक्रिया घडलेली. त्याच्यामुळं हे गाव अडचणीत येणं मला असं दिसतं, सरळ सरळ दिसायला लागलं की आणणार आहे, येणार आहे म्हणजे आणणार आहे, हे 100% अंतरवाली गाव अडचणीत आणणार आहे. हे पक्का प्रचंड मोठं ठरवून षडयंत्र. हे निवेदन नुसतं षडयंत्र नाहीये, हे नुसतं निवेदन षडयंत्र नाही, याच्या मागं 4-5 षडयंत्र आणखीन रचलेत, 4-5 षडयंत्र आणखीन रचले की त्यांच्यावरच त्यांना हल्ला घडवून आणायचा किंवा त्यांचं त्यांना करायचं आणि सांगायचं आम्ही म्हणलो होतो कायदा सुव्यवस्था बिघडणार आहे, आम्हाला अमकं करायला लागले तमकं करायला लागले, हे गावात नकोच आमचे आंदोलन, आम्ही सांगितलं होतं आधीच. मग सरकार येणार, पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस साहेब पोलीस पाठविणार, पुन्हा एकदा गावाला हाणणार, पुन्हा एकदा गावाचे डोके फोडणार, आमच्या आई बहिणीच्या पुन्हा रक्त सांडणार, ह्या अंतरवालीतलेच. त्याच्यापेक्षा त्यांच्या बोलण्याच्या शब्दावर खूप लक्ष देणं गरजेचं. त्यांनी निवेदन देताना काय बोललेत याच्यावर खूप महत्वाचं. त्याच्यामुळं त्यांचं गाव अडचणीत यायलाच नको. त्यांची इच्छा आहे आंदोलन बाकीच्यांची गावकऱ्यांची की करायचंच म्हणून, परंतु तुम्ही चांगलं काम केलंय, नाही करायचं म्हणून आम्ही करायचं म्हणलो होतो तरी पण 8ला, पण आमच्या एकूण लक्षात आलं की तुम्हाला ते सरकार घडून आणणार आहे, त्यांना दोष देऊन काय उपयोग नाही, सरकार घडून आणते त्यांच्या माध्यमातून की मराठ्यांचं टप्प्यात आलेलं आरक्षण हे मिळू द्यायचं नाही. शेवटचा आश्रय त्यांनी गावावरच वापरले, शेवटी गावाच्याच हातानं, आणि हे लांब करायचा प्रयत्न केला. पण त्याच्यात असं होईल, <clears throat> आम्ही जर हट्ट केला इथंच करायचं तर ते मात्र पुन्हा हल्ला घडून आणणार गावावर, आणि हल्ला घडून आणणार पुन्हा आमच्या आई बहिणी किंवा गावकऱ्यांना त्रास होणार, गोरगरिबांना त्रास होणार, लेकरा बाळांना त्रास होणार, आणि ते मग सहनशीलतेच्या पलीकडे जाईल. त्यापेक्षा 8ला अंतरवालीत नकोच आहे असं माझं आत्ताचं मन म्हणतं.
दादा.
तुम्ही म्हणताय अंतरवाली.
8ला नकोच आहे, कारण पुढचं ठिकाण आपण सांगू, कारण हे षडयंत्र प्रचंड मोठं आहे. मी थांबायचं नाही म्हणलो, मी आंदोलन थांबायचं म्हणलो नाही, मी आमरण उपोषणापासून लांब गेलो नाही, फक्त आंदोलनाचं ठिकाण बदलायचं म्हणतो. माझी एवढीच म्हणणं आहे. मी नाही हटत, मला उद्या सकाळी गोळ्या घातल्या, मी हटत नाही म्हणजे नाही. मी मराठ्यांना आरक्षण दिल्याशिवाय हटत नाही. मी आल्यापासून जातीवाद झालेला नाही, हे खूप दिवसापासून. हा, जरा तुमच्या मनाला बोलून बघा, हे जातीवाद आजचा नाहीये. जातीवाद वाढला, कोणी कोणाला बोलायला तयार नाही, हे तुमचं म्हणणं आहे ना अमुक तर हे आजचं नाही, हे खूप पिढ्यांना फारच खूप. हे मी करत नाहीये, मी फक्त माझा मराठा समाज जागृत केलाय, त्याचा स्वाभिमान जागा केलाय. आणि मी इमानदारी ऐकू शकत नाही म्हणजे नाही, मी इमानदारी ऐकू शकत नाही, हटू शकत नाही. भेद फेद तर मी कधीच नसतो, कधीच नसतो आणि भेणार बी नाही कधीच. फक्त ठिकाण बदलायचंय एवढंच की आता त्या गावकऱ्याचे उपकार म्हणू 8-10 महिने लढले ते, आता ते आपण असं समजू की त्यांना आता थोडा आराम देऊ, आपण दुसरीकडे आंदोलन उभा करू, काय अडचण नाही. महाराष्ट्रात कुठंही करल, मला जिथं वाटेल तिथं करीन मी. मी अगोदर माझ्या मराठा समाजाला विचारतो, मी काम करू का नको मराठा समाजाचं. ते जर नाही म्हणले तर करणार नाही, ते जर म्हणले उपोषण आंदोलन करा नका करू, करणार, राज्यात बाहेर पडल. मी गावोगावी जाईन माझ्या मराठा समाजाच्या, त्यांना विचारीन काय करायचं म्हणून. मी माझ्या मायबाप समाजाच्या गावागावात जाईन, जिल्ह्या जिल्ह्यात जाईन, तालुक्यात तालुक्यात जाईन, राज्याभर जाईल मी त्यांच्याकडं <clears throat> आणि त्यांना जाऊन विचारेन. पण आंतरवालीत नकोच हे माझा 100% मन मला सांगायला लागले, नकोच. कारण त्याचं कारण तसं आहे, हे आंतरवालीचं एवढं चांगलं नाव झालेलं आहे, आंतरवाली एवढा संघर्ष <clears throat> महाराष्ट्रातल्या मराठा समाजासाठी केलेला आहे, यांनी ठरवून षडयंत्र केलेलं आहे, त्याच्यामुळं हेच घडून आणते बऱ्याचशा कुटाने. कारण ह्या 2 घंट्यात जे एकूण दिसतंय ना, त्याच्यावर 2 घंट्यात काय दिसलंय मी तुम्हाला हे 8 तारखेला सांगू 100%. कारण हे काहीतरी वेगळं करणार, लोकांना बोलायला लावणार, बोलण्यासारखी परिस्थिती निर्माण करणार, लोक बोलणार, त्यापेक्षा यांचं ठरवून आहे. त्यामुळं आंतरवाली शक्यतो आंदोलन नकोच असे माझे मन म्हणताय आता की आपण दुसरीकडे कुठं करू, तुम्हाला ठिकाण सांगू. आंदोलन मी आरक्षण मिळूस तर थांबवित नाही, कारण हे खूप भयानक षडयंत्र आहे हे मराठा सरकारचं, मराठा समाजाला समजून घ्या. या निवेदन देणाऱ्याला दोष देऊन उपयोग नाही, हे सरकारने घडून आणले, त्याच्यामुळं सरकार त्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवी, त्यांना म्हणत की त्यांनी लेखी दिलं होतं तुम्हाला की गावात कायदा सुव्यवस्था बिघडणार आहे, अमकं होणार आहे, तमकं होणार आहे, त्याच्यामुळं आणि मग आम्ही म्हणलो तसंच घडलं की नाही, आणि घडून तेच आणणार. हे बळच लोकांच्या अंगावर जाणार, लोकांना खोडी करणार, आणि तेच काहीतरी करून घेणार, ते समाजावर ढकलेणार. त्यामुळे त्यांची इच्छा आहे ना गावात करू नये. मी आज समाजाला जाहीरपणाने सांगतो, त्यांची इच्छा गावात करू नये. आपल्या आंतरवालीत आंदोलन करायची इच्छा नाही, कारण मी काय माझ्या स्वार्थासाठी नाही करत आणि जातीवाद करायला काय मी माजलो नाही. माझ्या समाजावर अन्याय होतोय म्हणून त्या अन्यायाच्या विरोधात मी बोलतो. हा, मी काय मनाने बोलत नाही. ते त्यांच्या समाजासाठी अन्याय झाला की कचाकच बोलत आहेत, म्हणून माझ्या समाजावर अन्याय झाला की मी कचाकच बोलतो. मी काय मनाने जातीवाद केलं नाही, करला नाही, कुठं दाखवून बी द्या मला मी कुठं केला. समाजाला जाहीरपणाने आवाहन करतो, कोणालाही दोष द्यायचा नाही. तुम्हाला हात जोडून विनंती करून सांगतो, कोणालाही दोष द्यायचा नाही. ते कारण शोधित येत आपण त्यांना बोलायचं, त्यामुळे त्यांना कोणी बोलू सुद्धा नका, काही गरज नाही. आपण दुसऱ्या गावात करू आणि राज्यातल्या लोकांना न्याय देऊ, राज्यातल्या मराठ्यांना न्याय देऊ. आपण दुसरीकडे करू कुठं बी राज्यात. आपल्याला काय कुठं लढायचंय? आपण साष्ट पिंपळगावात लढलो, भांबेरीत लढलो, वडी काळ्यात लढलो, गोरीगांधारी शहागडला लढलो, आता साष्ट पिंपळगावला <clears throat> हे आपल्या आंतरवालीला लढलो, आणखी कुठं लढू, त्याला काय तवा, कुठेही लढू, त्याची काय अडचण नाही. मी नाही हटत, त्याची काळजी करू नका. मी माझ्या मराठा समाजाच्या लेकराच्या डोक्यावर आरक्षणाचा गुलाल टाकल्याशिवाय मी हटत नाही, काळजी करू नका, त्याची काळजी नको. पण आंतरवालीत नको असं माझं मला मन सांगतंय. ही आंतरवालीत पुन्हा एकदा भयंकर असा मोठा भ्याड हल्ला घडून आणणार आहे. त्यांना काय उद्देश त्यांचा माहीत नाही, सरकारला का खुश करायचं हे माहीत नाही, तेही मला देणं घेणं नाही. पण सरकारने यांच्या खांद्यावर बंदूक ठेवली, त्यामुळे निवेदन देणाऱ्याला द्वेष देण्यात उपयोगच नाही. आंतरवालीतलं आंदोलन आपण कुठेही दुसरीकडे करू, कारण तिथं केलं गावाची इच्छा आहे इथंच करा, पण इथं केलं की ते घडून आणणार आहेत, याचं काय, पुन्हा ते घडून आणणार आहे. गावकऱ्यांना वाटतंय मराठ्यासाठी लढायला पुन्हा तयार आहे, हेही खरं आहे. पण त्यांनी जर पुन्हा ते सरकारचं ऐकून डाव घडून आणला तर पुन्हा गाव अडचणीत, ते गाव अडचणीत नाही आला पाहिजे. म्हणून इथं नकोच. आता इथं मन दूषित झाली आणि ते नको म्हणतात, मी तरी बळच का करायचं? मग परत म्हणायला यांनीच घडून आणलं, ह्योच आपलं गाव हे अमकं करायला निघालाय, ह्योच गावाला डाग लावायला निघालाय, अमकं निघाला. तुमच्या गावाला डाग नाही ना काही नाही. तुमच्या गावाचं नाव राज्यात मोठं झालेलं आहे, तुमच्या गावाने श्रेय दिलंय, त्याबद्दल मराठा समाज तुमचा.